नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे, निलेश राणे या दोघांनीही जी काही विधाने केलेली आहेत ही विधानं वादाच्या भोवऱ्यात आहेत. तसंच त्यांना उद्देशून म्हणजे नितेश राणे मंत्री महोदय म्हणले काल की जर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तरच तुम्हाला निधी दिला जाईल असं त्यांनी काल सिंधुदुर्गमध्ये सांगितलं. परंतु त्याला उद्देशून देखील पुण्यामध्ये एका पट्ट्यानं असा बोर्ड लावला की एवढा माज बरा नव्हे असा बोर्ड लावला. आपण पाहिलं असेल भारतीय घटनेमध्ये, भारतीय संविधानामध्ये शपथ घेताना आपण काय म्हटलं जातं, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की नितेश राणे हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून आहेत. त्यांच्याकडे हिंदुत्ववादी भूमिकेतून पाहिलं जातं. परंतु एकंदरीत आपण पाहिलं की नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे हे सगळे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये होते. त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये 10-12 वर्ष काम केलं. म्हणजे हे कडवट हिंदुत्ववादी म्हणता येणार नाही, परंतु उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचं अस्तित्व कमी करण्यासाठी नितेश राणे यांना हिंदुत्ववादी म्हणून संबोधलं जात आहे. त्यातच त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोघांची वेगळी वेगळी विधान आहेत. नितेश राणे असं म्हणले की, आणि निलेश राणे काय म्हणले, निलेश राणे म्हणले की बाबा इथं जर मुसलमानांनी राहायचं असेल तर अवकातीत राहायचं, म्हणजे दमबाजीच. आणि नितेश राणे यांनी देखील असं म्हटलं की जर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, म्हणजे जे जिल्हा नियोजन मंडळाची जी मीटिंग असते त्यातून जो निधी वाटप केला जातो किंवा आमदार फंड असतो, खासदार फंड असतो, त्यांनी असं सांगितलं की या जिल्ह्याचा खासदार बी आमचाच आहे, आमदार बी आमचेच आहे, तर तुम्हाला जर निधी हवा असेल तर तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये येऊन निमूटपणे प्रवेश करायचा, तरच तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये तुम्हाला निधी वाटप केला जाईल. परंतु निलेश राणे, नितेश राणे, नारायण राणे यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण आपल्या घरचा निधी देत नाही, हा महाराष्ट्राचा, देशाचा निधी, लोकांनी टॅक्स भरलेले पैसे ते जमा होतात आणि त्याच्यातून विकासाची कामं केली जातात, तो निधी दिला जातो, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा ज्या घटना आहेत या वारंवार निलेश राणे, नितेश राणे यांच्याकडून घडत आहेत. याला पाठबळ देखील देवेंद्र फडणवीस वारंवार देत आहेत हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तसंच त्यातच आता काल आपण पाहिलं, रात्री पाहिलं की पुण्यामध्ये एक बोर्ड लागला, फ्लेक्स लागला. त्या फ्लेक्सची महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे. त्या फ्लेक्सवरती असं लिहिलेलं होतं की सत्तेचा एवढा माज बरा नव्हे, आणि ते तितकंच खरं आहे की तुम्ही जर माज केला तर तो माज जिरायला देखील वेळ लागत नाही. आज तर नव्या नवरीचे 9 दिवस असतात. तसंच जे काँग्रेसची सत्ता 50-60 वर्ष टिकून होती इंदिरा गांधीची, त्यानंतर काँग्रेस पक्षाची, ती आज उतानी पडलेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता जेमतेम 10 वर्ष, आता 15 वर्ष सुरू आहे. म्हणजे जसा दिवस उगवतो तसा मावळतो आणि तशी सत्ता येते जाते, परंतु एवढा माज बरा नव्हे असं अनेक लोकांचं मत येतं. परंतु यातून देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे यांनी देखील काही धडा शिकणं गरजेचं आहे. आपण जर लोकांना, जनतेंना उद्देशून जर अशा प्रकारे वक्तव्य करत असाल तर हे मात्र योग्य नाही. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे निवडणुका ह्या 5 वर्षासाठीच असतात, 5 वर्षांनी पुन्हा निवडणूक लागत असते. निवडून येणं, हार जीत हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. तर त्याच्यामुळं निवडून येईल, पडेल, काय होईल ह्याच्यापेक्षा आपण लोकांना किती कसं सांभाळतो हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर हे जे धमकी आणि हे जे फ्लेक्स याचा मात्र महाराष्ट्रावरती विपरीत असा परिणाम होताना आपल्याला दिसून येत आहे, हे पण तितकंच सत्य आहे. आता या प्रकारावरती नितेश राणे, निलेश राणे यांना देवेंद्र फडणवीस यांनी तंबी द्यायला हवी आहे, द्यायला पाहिजे. निधी हा कुणाच्या घरचा नसतो. ज्यावेळेस आपण मंत्रिमंडळाची शपथ घेत असतो त्यावेळेस आपण मात्र तिथं म्हणत असतो की मी कसलाही गर्व बाळगणार नाही, पक्षपातीपणा करणार नाही, जातीवादाची भूमिका घेणार नाही, असं संबोधलं जातं वेळोवेळी. परंतु तेच जर पुढे येत असेल तर मात्र हे लोकशाहीसाठी घातक आहे. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री देखील शपथ घेतो त्यावेळेस देखील मुख्यमंत्र्यांनी असंच सांगितलेलं असतं की मी सर्वांना सांभाळून घेईल, कोणाचाही द्वेष, कोणाचाही राग करणार नाही, पक्षपातीपणा करणार नाही, जातीवादीपणा करणार नाही, असं सांगितलं जातं. मंत्री हा कुठल्या जातीचा नसतो तर तो राज्याचा मंत्री असतो, कुठल्या एका जाती धर्माचा नसतो. तसंच मुख्यमंत्री देखील कुठल्या एका पक्षाचा नसतो तर तो राज्याचा मुख्यमंत्री असतो. त्याप्रमाणे निर्णय घेतले पाहिजेत. परंतु निर्णय घेताना किंवा कारवाई करताना कुठेतरी दुजाभावाची कारवाई देखील दिसली नाही पाहिजे असं अनेकांचं मत येतं.
त्यावरच निलेश राणे, नितेश राणे यांच्या विधानांवरती अनेकांनी टीका केली, संजय राऊतांनी केली, जितेंद्र आव्हाडांनी केली, अशा अनेक नेत्यांनी, सुषमाताई अंधारे असतील, अशा अनेकांनी टीका केली. परंतु पुढे काय याचं होतंय ते देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.